जगभरात नवीन वर्ष प्रारंभ करण्याचे अनेक दिवस आहेत. इंग्रजी नववर्ष अर्थात इसवी सन 1 जानेवारीपासून, आर्थिक नववर्ष 1 एप्रिलपासून, हिंदू नववर्ष चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून, व्यापारी नववर्ष कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून, शैक्षणिक नववर्ष 1 जूनपासून, सौरवर्ष, चांद्रवर्ष या वर्षांचेही निरनिराळे वर्षारंभ असे अनेक आहेत. पण यात एक गोष्ट मात्र समान आहे, ती म्हणजे सर्वत्र 12 महिन्यांचंच वर्ष आहे. वर्ष 12 महिन्यांचं असावं याचा पहिला उल्लेख वेदांमध्ये आढळतो. द्वादश मासैः संवत्सरः असं वेदांमध्ये म्हटलं आहे. या सर्व वर्षारंभांपैकी अधिक योग्य प्रारंभ दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदा असल्याचं मानलं जातं. चैत्रशुद्ध प्रतिपदेला वर्षारंभ करण्याची नैसर्गिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक कारणं आहेत. खगोलशास्त्रानुसार पाडव्याच्या आसपासच सूर्य वसंत संपातावर येतो आणि वसंत ऋतू सुरू होतो. यावेळी समशीतोष्ण अशी उत्साहवर्धक आणि आल्हाददायक हवा असते. शिशिर ऋतूत झाडांची पानं गळून गेलेली असतात, तर पाडव्याच्या सुमारास झाडांना नवी पालवी येत असते. वृक्षवल्ली टवटवीत दिसतात आणि त्यामुळेच गुढीपाडव्याला एक नैसर्गिक महत्त्व प्राप्त झालं आहे. इतर अनेक सणांप्रमाणे याही भारतीय सणाचा पर्यावरणाशी आणि त्यातल्या बदलांशी संबंध आहे. याच दिवशी राक्षसांचा आणि रावणाचा वध करून भगवान श्री रामचंद्र अयोध्येला परत आले होते आणि या दिवसापासूनच शालिवाहन शक सुरू झालं, कारण याच दिवशी शालिवाहनानं शकांवर विजय मिळवला. त्यामुळे या दिवसाला ऐतिहासिक महत्त्वही प्राप्त झालं आहे. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली म्हणजे सत्ययुगाला सुरुवात झाली, तोच हा दिवस असल्यानं या दिवशी वर्षारंभ केला जातो अशी हिंदू धर्मियांची धारणा आहे. त्यामुळे या सणाला एक धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. देशभरात हा सण विविध पद्धतीनं साजरा केला जातो. त्या त्या राज्याच्या वैशिष्ट्यानुसार त्याला विविध नावही आहेत, पण यामागची भावना मात्र समान आहे. गुढीपाडव्याला सुरू होणारं नवीन वर्षाचं कालचक्र हे विश्वाच्या उत्पत्ती काळाशी निगडीत असल्यानं सृष्टी नवचेतनेनं भारित होते अशी देशभरात मान्यता आहे. महाराष्ट्रातही gudi padwa मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. gudi padwa हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून दारावर तोरण लावून गुढी उभारली जाते. घरात पंचपक्वान्नाचं जेवण केलं जातं, तसंच लोक मंदिरात देवदर्शनासाठी जातात. हा सुमुहूर्त असल्यामुळे नवीन वस्तू, वाहनं यांची खरेदी याच दिवशी केली जाते. अनेक जण आपल्या नव्या वास्तूत पाडव्याच्या दिवशी प्रवेश करतात. अनेक नवीन कामांना याच दिवशी प्रारंभ करण्याची पद्धत आहे.
गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात नववर्षाच्या स्वागतानिमित्त शोभायात्रा काढण्याचीही पद्धत रुजली आहे. सर्वजण घरातली गुढी उभारून झाल्यानंतर चांगला पोशाख परिधान करून एकत्र जमतात आणि शोभायात्रेला सुरुवात करतात. ढोल ताशांच्या गजरात, विविध चित्ररथांच्या आणि लेझिम पथकांच्या ठेक्यात ही यात्रा ठराविक ठिकाणी पोहोचल्यावर सर्वजण एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छा देतात. अनेक शहरात पाडव्यानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. एकूणच वर्षाची सुरुवात मंगलमय वातावरणात आणि उत्साहात करण्याचा हा दिवस आहे. मुंबई तरुण भारतच्या वतीनं आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.